सटाणा. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सटाणा नगर परिषदेकडून उत्साहात साजरी. भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि महान विचारवंत भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सटाणा नगर परिषदेच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि गौरवपूर्वक साजरी करण्यात आली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या त्यांच्या पुतळ्यास तहसीलदार कैलास सावडे आणि सटाणा नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी संजना अहिरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. नगर परिषदेच्या महात्मा गांधी वाचनालयात देखील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस संगणक अभियंता तुषार बागुल यांनी पुष्पहार अर्पण केला. या कार्यक्रमाला नगर परिषदेचे अभियंता शुभम खेडकर, स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, कर निरीक्षक विनायक खैरनार, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार तसेच तलाठी जयप्रकाश सोनवणे, धनंजय भदाणे, मोहन सोनवणे, प्रशांत सोनवणे, जितेंद्र पवार, उषा बच्छाव, सुनंदा सोनवणे, अनिल सोनवणे, प्रभाकर सोनवणे, पोपट देशमुख, विशाल वाघ, विनायक पाकळे, निलेश माळी, सागर मोरे, धनंजय सोनवणे, कृष्णा कासार, विवेक देसले, स्वप्नील सकट, रोशनी देवरे यांच्यासह नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचे स्मरण करून त्यांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संदेश देण्यात आला. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.